घे. गावला?
नाही.
नाही तर तुका हात कोण लावू सांगता?
हात कोण लावू सांगता? थंयसर रोबाट करून ठेवतस उचलतं. तुका तुझ्या वस्तू ठेवूक येत नाही सोय.
माका पुढची खोली दिलेली आहे ना, मग मी त्याच्यात ठेवते ना सगळं. हात कोण लावू सांगता?
पुढची खोली दिलेली आहे तुका काय लोट्या काय पसारे करून दिलेले ह? कोण तुका वस्तू ठेवूक येत नाही तुझ्यो? माका जमता तितक्या मी ठेवतोय. होय तर ठेव, नाही तर नको ठेवू.
आता माका जितक्या जमत होता तितक्या ठेवलंय ना, मग तुका पुन्हा उचलू कोण सांगता?
पुन्हा उचलू कोण सांगता? आणून आणून थंय ठेवशी उद्या बायल केलंस ना, काय सोय ठेवूक सांग. मग बघूया किती ठेवता ती बायल. माका झेपला तितक्या मी करतो.
माझी बायल चांगली आहे, चांगलाच ठेवते.
होय होय, चांगला आणि वाईट तुका समजला कसा ठेवतली ती?
ती बघेन मी कशी.
हा, बघ चल. आता माझ्यावर लाल होतं तसं मग नाही लाल होतं, माझा घेतो अनुला काय ठेवलं म्हणून विचारशी.
झाला? शोध. होई ती माका अर्जंट.
आता ध्यान नाही माझ्या तरिया थंय मी तुझ्या फायली शोधू.
फायली शोधू. मग तू हात कोण लावू सांगता?
हात कोण लावू सांगता?
जमत नाही तर.
हात कोण लावू सांगता का? हात कोण लावू सांगता? दिवसभर विचारित राहा नको, हा, सांगतोय तुका.
काय करतलं?
काय करतलं?
अरे माका अर्जंट होया, तुका काय?
अर्जंट आहे आता, अर्जंट ठेवू काय कोण?
सोयीने ठेवलेले त्या टेबलावरची सामान उचलतात का तुम्ही?
आणून आणून ते ढिगारे का मारतो हे चिटकुरा कसली कसली.
हे चांगली आहे, महत्वाची आहे म्हणून ठेवलं.
होय, महत्वाची आहे, महत्वाची असती थंय ठेवची असत. तुका शिस्तीत नाही ठेवली.
हा बघ, महत्वाचा था, समजलं ना?
आता गावला ना,
या नाही, अजून या दुसरा आता शोध.
हा, आता गावला का नाही?
हे नाही, नाही, प्रस्ताव हा.
हा, प्रस्ताव तुझे माका नाही माहिती कसले असते.
तू माका माहित नाही, दुसरी पिशवी आणि शोध आणि माका दी.
माका माहित नाही, दुसरी नि तिसरी ह्या ठेवलंय का बघ, हे तू, नाही तर काय हो करतो. माका.